त्यांची हवा आहे, त्या बाबतीत आम्हाला उत्सुक वाढलेलं आहे की एवढं लोकसंख्या बघितल्यावरती सगळ्यांना वाटतंय की काहीतरी नवीन घडणार आहे इथं आणि ज्यासाठी यायला लागले ते काम होणार आहे.
हा हा हा
आता एक तास झालाय.
वाट पाहत आहेत, एक तास झालं
हा येत, हा येता येता पण वाट बघत बसलो आपण.
तरी वाट बघताय, आता येतील असं.
हा.
नाही नाही, ठीक आहे.
हा.
कधी तर रात्री अर्ध्या रात्री उद्या थांबतोय आम्ही.
Azadi Bachao news channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या सोलापूर शहर उत्तर विधानसभा क्षेत्रात असलेल्या जुना विडे घरकुल परिसर म्हणजेच अर्थातच संभाजी शिंदे प्राथमिक शाळेच्या परिसरामध्ये उभा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जनता, सर्वसामान्य लोक हे सिने अभिनेता, दाक्षिणात्य सिने अभिनेता तसेच आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री असलेले पवन कल्याण यांना बघण्यासाठी इथं गर्दी केल्याचं पाहावयास मिळत आहे. मागच्या 2 ते 3 तासांपासून इथं नागरिक उभे असल्याचं पाहावयास मिळत आहे. लातूरला ते सभा घेत होते, लातूरची रॅली संपलेली आहे आणि सोलापूरकडे पवन कल्याण निघाल्याची माहिती समोर आलेली आहे. अवघ्या काही वेळातच ते इथं पोहोचणार आहेत आणि त्यांची रॅली इथून सुरुवात होणार आहे. त्यानंतर ही रॅली सोलापूर मार्कंडेय रुग्णालय या ठिकाणी समाप्त होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीची उत्सुकता आहे सिने अभिनेता यांना पाहण्यासाठी. सर, काय सांगाल, आपण इथं उभे आहात?
एकदम बरं वाटतं आम्हाला, काही म्हणजे नवीन व्यक्ती यायला लागलेत आणि त्यांची हवा आहे, त्या बाबतीत आम्हाला उत्सुक वाढलेलं आहे की एवढं लोकसंख्या बघितल्यावरती सगळ्यांना वाटतंय की काहीतरी नवीन घडणार आहे इथं आणि ज्यासाठी यायला लागले ते काम होणार आहे.
हा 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 हा
ही
नाही, सिने अभिनेत्यांना पाहण्याची उत्सुकता आहे का?
पाहण्यासाठी तर ज्या पडद्यावर बघितलेलं आहे, सगळी गोष्टी आहेत, आता लाईव्ह मध्ये बघायला लागलं ते आनंद अजून जास्त वाढलेला आम्हाला.
आजपर्यंत आपण पडद्यावर, टीव्हीवर पाहायचो, पण खूप उशीर झाल्याचं कळतंय, तसंच उभारल्याचं कळतंय.
हो हो,
तुम्ही किती वेळ झाला इथं उभा आहात?
आता एक तास झालाय.
वाट पाहत आहेत, एक तास झालं
हा येत, हा येता येता पण वाट बघत बसलो आपण.
तरी वाट बघताय.
हा.
दीड तास झाला येऊन.
काय उत्सुकता आहे नेमकी तुमची?
आम्ही फॅन पवन कल्याणचे खास.
फॅन आहेत तुम्ही खास?
हा, फॅन आहे.
हा, त्यांचे चित्रपट वगैरे बघता का तुम्ही?
त्याच्यामुळे आम्ही दीड तास, हा, चित्रपट सर्व बघतात. त्याच्यामुळे दीड तास झाला आम्ही इथे येऊन उभारलो, अजून सर आले नाहीत.
आले नाहीत.
हा,
आज जर आलेच नाहीत आणि दौराच कॅन्सल झाला तर काय म्हणाल?
उद्या उद्या येत असेल की.
हा, त्यांना जाऊन भेटू.
आम्ही त्यांना जाऊन भेटू. हा, आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहे, एवढं मात्र खात्री आहे.
हा, काय सांगाल सर, पवन कल्याणना पाहण्यासाठी उभे आहेत तुम्ही?
बोला सर.
तेच कोण?
साहेब, आम्ही दुपारपासून थांबलो सर, दुपारपासून थांबलो ते.
हा, दुपारपासून थांबले.
हो सर.
काय माहिती मिळाली होती तुम्हाला, कधी येणार आहात असं सांगण्यात आलं?
नाही, आलेत म्हणून सांगितलं, आज येणार आहेत म्हणून सांगितलं तुम्ही.
हा हा नाही, लातूरला त्यांची 4ला सभा अजून 5ला चालू होती, आता येतील असं.
असं का? नाही नाही, ठीक आहे.
हा,
कधी तर रात्री अर्ध्या रात्री उद्या थांबतोय आम्ही.
बारा वाजता आम्ही थांबणार आहे.
तरी तुम्ही थांबणार.
हो, त्यांनी कधी पण येऊ द्या, आम्ही त्यांच्यासाठी.
पवन कल्याण सिने अभिनेता दाक्षिणात्य आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत, पर्यावरण मंत्री आहेत, त्यांना पाहण्यासाठी इथं त्यांचे सिने अभिनेता असल्यामुळे त्यांचे फॅन फॉलोअर्स आहेत, अनेक महिला आहेत, लहान लेकरं आहेत. पोलिसांचा बंदोबस्त आपण पाहतोय की कशा पद्धतीने आहे. एस्कॉर्ट पोलीस गाड्या फिरतायत, रस्ता कसा आहे, मार्ग कसा आहे ते पाहण्यासाठी इथं पोलीस सुद्धा फिरत आहेत. गर्दी एवढीच नाहीये तर आपण गर्दी पाहू शकता की कशा पद्धतीने सगळीकडे महिला, पुरुष, लहान लेकरं सगळी वाट पाहत थांबलेले आहेत. चौफेर आपण जर पाहिलं तर त्यांची एकंदरीत फॅन्सची जी आहे ती गर्दी दिसून येत आहे. सिने अभिनेता पवन कल्याण हे भाजपाचा प्रचारार्थ सोलापुरात रॅली काढत असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. थोड्याच वेळात ते इथं पोहोचणार आहेत. पाहत रहा Azadi Bachao news channel Solapur.